केस वाढण्यासाठी, केस दाट होण्यासाठी खूप महागड्या वस्तू आवश्यक आहेत का? तर अजिबात नाही. घरातल्या वस्तूपासून आपण खूप साध्या सोप्या पद्धतीनं आपले जे केस आहेत ते लांब करू शकतो, दाट करू शकतो. तुमचे जर केस खूप पातळ असतील, खूप विरळ असतील तर हा जो व्हिडिओ आहे संपूर्ण पहा. खूप छोटासा व्हिडिओ मी बनवणार आहे, कारण की यामधून छोट्याशा एका उपायाने तुमचे केस जे आहेत ते लांब आणि दाट होणार आहेत. तर चला सुरुवात करू. नमस्ते माय टू फॅमिली, कशा तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. तर बाहेरचा थोडासा आवाज तुम्हाला येणार आहे, कारण की बाहेर भयंकर पाऊस चालू आहे. तर बघा, या व्हिडिओमध्ये आपण खूप छोटासा उपाय करणार आहोत. म्हणजे जे तुम्ही दररोज तेल लावता म्हणा किंवा आठवड्यातून दोन वेळा जे तेल लावता त्यामध्ये थोडीशी आपल्याला सुधारणा करायची आहे आणि त्या तेलामध्ये अशा एक ते दोन वस्तू मिक्स करायच्या आहेत, ज्याने आपलं जे तेल आहे ते पॉवरफुल बनणार आहे आणि आपल्या आपला जो Hair ग्रोथ आहे तो वाढणार आहे. तुमचे केस खूप पातळ असतील, खूप विरळ असतील, म्हणजे अक्षरशः भांग दिसतोय, भांग मोठा झालाय, टक्कल पडत आले, तरी सुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे, खूप छोटासा नॉर्मलचा उपाय आहे, तो तुम्ही जर फॉलो केला केलात कंटिन्यू जर हा उपाय तुम्ही करत राहिला तर एक ते दोन महिन्यामध्ये तुम्हाला ज्या भागामध्ये केस विरळ झालेले आहेत, खूप पातळ झालेले आहेत, तिथं सुद्धा नवीन रिग्रोथ झालेली तुम्हाला दिसणार आहे. तर बघा, या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत. खूप छोटासा उपाय आहे, व्हिडिओ कंटिन्यू पहा, लक्षात येणार आहे तुम्हाला की किती छोटासा आणि किती नॉर्मलचा उपाय आपण इथं करणार आहोत. तर बघा, आपण तेल तर लावतो, सगळ्यांना माहीत आहे, प्रत्येकजण तेल लावतं. आणि जर तुम्ही तेल लावणं टाळत असाल तर ताईंनो परत एकदा सांगेन की तेल अजिबात टाळू नका. तेल आठवड्यातून कमीत कमी एकदा ते दोन वेळा नक्की लावत जा. जर जमत असेल तर दोन वेळा लावा, जर जमत नसेल तर एकदा तरी प्रॉपर Hair ऑइलिंग जे आहे ते तुमच्या केसांना मिळणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. तर बघा, आपण गृहीत धरू की तुम्ही तेल लावताय, म्हणजे आठवड्यातून एकदा दोन वेळा, किंवा बऱ्याच स्त्रिया ज्या आहेत ते डेली सुद्धा तेल लावतात. खूप चांगली गोष्ट आहे. घरात जर राहत असाल तर तुम्ही डे-, डेली थोडं का होईना तेल लावत जा. तर बघा, हा उपाय जो आहे तो तेला संदर्भातच आहे, तुमच्या लक्षात आलंच असेल. तर बघा, इथं काय करणार आहोत आपण की जे पण आपण नॉर्मल तेल दररोज वापरतो, खोबऱ्याचं तेल, आपल्या भागामध्ये शक्यतो आपण खोबऱ्याचंच तेल वापरतो. उत्तर भारतामध्ये सरसो म्हणजे मोहरीचं तेल वापरलं जातं, पण आपल्या भागामध्ये खोबऱ्याचं तेल मुबलक प्रमाणामध्ये, खोबरं जे आहे, नारळ जे आहे ते मुबलक प्रमाणामध्ये आहे आणि त्यामुळे आपण खोबऱ्याचं तेल लावतो. तर बघा, आपण खोबऱ्याचं तेल जे लावतो त्यामध्ये आठवड्याचं म्हणा किंवा दो पंधरा दिवसासाठी आपण एक छोटासा उपाय करून ठेवायचा आहे. खोबऱ्याच्या तेला म-, संदर्भात म्हणा किंवा खोबऱ्याच्या तेलासोबत आपण एक छोटीशी रेमेडी बनवून ठेवायची तेलाची. तर आता कोणतं बघा, आपल्याला खोबऱ्याचं तेल घ्यायचं आहे. साधारणतः आता तुम्ही आठवड्यासाठी बनवत असाल, पंधरा दिवसासाठी बनवत असाल, महिन्यासाठी बनवत असाल, हे जे तेल आहे तुम्ही बनवून ठेवलेलं ते तुमचं तेल चार ते सहा महिने आरामशीर चालू शकतं. तर बघा, आता तुम्ही किती दिवसासाठी बनवणार आहे त्या हिशोबाने तुम्ही तेल घ्या. आता इथं मी जे तेल घेते ते साधारणतः दोनशे ग्राम इतकं तेल घेते.
एक ते दीड महिना मला चालेल एवढं ते मी तेल घेते. तर बघा तेल घेतलेलं आहे दोनशे ग्राम आणि ते खोबऱ्याचंच तेल घ्यायचं, दुसरं कोणतंही तेल घ्यायचं नाही आपल्याला. परत सांगते, खोबऱ्याचं तेल घ्या. जे घाण्याचं तेल मिळतं ते जर वापरलं तर खूपच चांगली गोष्ट आहे. जर तुम्हाला घाण्याचं फ्रेश तेल मिळत नसेल तर तुम्ही सरळ सरळ पॅराशूटची जी बॉटल असते ती घेऊ शकता. आणि ते घ्यायचं आपल्याला एका पॅनमध्ये, पॅनमध्ये घ्या, कढईमध्ये घ्या, कशातही घ्या, एका भांड्यामध्ये घ्यायचं आहे काढून दोनशे ग्राम तेल. आता तुम्ही इथं शंभर ग्रामचा सुद्धा सुरुवातीला जर सुरुवात करणार असाल तर शंभर ग्राम तेल जे आहे ते घेऊ शकता, म्हणजे रिझल्ट तुम्हाला कळण्यासाठी. पहिल्या तीन ते चार वापरामध्ये तुम्हाला रिझल्ट जो आहे तो कळणारच आहे. तर बघा आपल्याला घ्यायचं आहे तेल खोबऱ्याचं आणि त्यामध्ये आपल्याला काय घालायचं आहे तर मेथीदाणा आणि कढीपत्ता या दोन वस्तू आपल्याला लागणार आहेत. पण मेथीदाणा डायरेक्ट असाच घालायचा का? नाही. तर मेथीदाण्याला काय करायचंय, रात्री तुम्हाला भिजवून ठेवायचंय किंवा दोन तास अगोदर तुम्ही मेथीदाणा जो आहे तो भिजवून ठेवू शकता. आणि त्यानंतर आपला हे जे पाणी असतं मेथीदाण्याचं ते सुद्धा वेस्ट करायचं नाही, ते वेगळं काढून ठेवायचं आहे पाणी आपल्याला. त्याचा उपर वापर जो आहे तो काय करायचा ते पण मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मेथीदाणा जो त्यामध्ये आहे तो घ्यायचा आहे काढून, म्हणजे गाळून घेऊ शकता पाणी वेगळं आणि मेथीदाणा जो आहे तो वेगळा करून, पण व्यवस्थित मेथीदाणा भिजला पाहिजे एवढं लक्षात ठेवायचं. मेथीदाणा भिजलेला आहे आपला, तो घ्यायचा आहे गाळून आणि त्यामध्ये आपल्याला एक मूठभर कढीपत्ता घालायचा आहे. फ्रेश कढीपत्ता, सुकलेला वगैरे कढीपत्ता घालू नका, फ्रेश कढीपत्ता घाला. आणि शक्यतो जेव्हा पण तुम्ही कढीपत्त्याचा वापर करता तेव्हा निब्बर कढीपत्त्या म्हणजे पानं जी असतात ती निब्बर असतात बघा, तो कढीपत्ता तुम्हाला वापरायचा आहे. कवळी कवळी पानं शक्यतो वापरायची नाही आहेत, निब्बर कढीपत्ता तुम्ही वापरा. जर नसेलच निब्बर मग जो पण आहे अवेलेबल आहे तो वापरा, पण फ्रेश वापरा, सुकलेला नाही. तर एक मूठभर आपल्याला कढीपत्ता घ्यायचा आहे आणि मेथीदाणा जो आहे तो साधारणतः एक ते दीड चमचा आपण घेतलेला आहे भिजवून. भिजवल्यानंतर हे आणखीन जास्त होतो, म्हणजे मेथीदाणा जो आहे तो फुगतो. तर मेथीदाणा घेतलेला आहे भिजलेला आणि कढीपत्ता घेतलेला आहे. याला या दोन्ही पण वस्तू आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायच्या आहेत. बारीक वाटा, शक्यतो तुम्हाला जर गरज वाटली तर यामध्ये तुम्ही थोडंसं तेल घालू शकता, खोबऱ्याचं तेल, पण यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाहीये. तर खोबऱ्याचं तेल घालून तुम्ही थोडंसं वाटून घेऊ शकता, नाहीतर असंही वाटलं जातं, जर मिक्सर चांगला असेल तर असंही वाटलं जातं. तर तुम्ही काय घेतलं, या दोन्ही वस्तू ज्या आहेत त्या मिक्सरला वाटून घेतलेल्या आहेत. आता काय करायचंय, जे खोबऱ्याचं तेल घेतलेलं आहे त्यामध्येच या दोन्ही वस्तू वाटलेल्या, हे जे वाटण आहे ते आपल्याला या तेलामध्ये घालायचंय. थंड तेलामध्येच घालायचंय, शक्यतो गरम म्हणजे तेल जेव्हा आपण गरम करायला ठेवतो, तेल उकळतं त्यावेळेस शक्यतो घालायचं टाळा, कारण की उडतं हे, मग आपल्या हाताला वगैरे पोळण्याची शक्यता असते. आणि जर कोमट असेल त्या कंडिशनमध्ये घातलं तरी चालेल. तर मी इथं काय करते, खालीच घालते, म्हणजे थंड असतानाच ही घालते. आणि आता आपल्याला ही कढई जी आहे म्हणा किंवा हे जे भांडं आहे ते गॅसवरती ठेवायचं आहे. गॅसवरती स्लो गॅसवरती आपल्याला साधारणतः पाच ते सहा मिनिट तेल जे आहे ते व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. जास्त वेळ सुद्धा शिजवायचं नाही आणि कमी वेळ सुद्धा शिजवायचं नाही. तर आपल्याला पाच ते सहा मिनिट याला प्रॉपर टाइम देऊन स्लो गॅसवरतीच शिजवायचं आहे. स्लो गॅस म्हणजे स्लो गॅस, फास्ट अजिबात मध्ये मध्ये केला वगैरे चालणार नाही, तेल जे आहे ते जळेल, तुम्हाला रिझल्ट मिळणार नाही. त्यासाठी काय करायचं, आपल्याला स्लो गॅसवरती पाच ते सहा मिनिटं हे जे तेल आहे ते व्यवस्थित शिजवून घ्यायचं.
शिजल्यानंतर कलर जो आहे तो तुम्हाला या पद्धतीचा दिसणार आहे. बघा कलर हिरवट, पिवळसर हिरवट दिसणार आहे. आणि त्यानंतर तुम्ही काय करू शकता, हिरवाच दिसतो शक्यतो. कढीपत्ता जर जास्त वापरलेला असेल तर हिरवा येतो आणि जर कढीपत्ता थोडासा कमी वापरला तर तो थोडासा पिवळसर कलर याला चढतो. तर हिरवट कलर आल्यानंतर आपण काय करू शकतो, याला हे जे तेल आहे पाच ते सहा मिनिटांनंतर शिजवून झाल्यानंतर व्यवस्थित हे साईडला ठेवू. थंड झाल्यानंतर याला कपड्याने गाळून घ्या किंवा गाळणीने गाळून घ्या, तुमच्या मर्जीप्रमाणे. जर जास्त दिवसासाठी जर तुम्ही बनवत असाल तेल तर शक्यतो कपड्याने म्हणजेच की वस्त्रगाळ करूनच तुम्ही याला गाळून काचेच्या बरणीमध्ये ठेवा. आणि जेव्हा पण तुम्ही ऑइलिंग करणार असाल तेव्हा हे जे तेल आहे एका वाटीमध्ये घ्या. डबल बॉईल मेथडने तुम्ही याला थोडंसं हलकंसं गरम करा, कोमट करा आणि त्यानंतर आपल्या केसांच्या मुळांना आणि केसांना व्यवस्थित लावून घ्यायचं. म्हणजे जे जे तेल आहे ते व्यवस्थित लावून घ्यायचं आणि त्यानंतर हात हलक्या बोटांनी मसाज द्यायचा आहे. मसाज परत सांगते मी प्रत्येक व्हिडिओमध्ये हेच सांगत असते की व्यवस्थित मसाज देणं आपल्या केसांना खूप महत्त्वाचं आहे. बघा या व्यवस्थित व्यव-, मसाज दिल्यानंतर खूप जास्त वेळ सुद्धा मसाज द्यायचा नाही. किती वेळासाठी द्यायचा आहे, पाच ते सहा मिनिट आठ मिनिटासाठी तुम्ही मसाज करू शकता. आणि त्यानंतर मग तुम्ही हे केस आहेत ते बांधून ठेवा, दुसऱ्या दिवशी शॅम्पू करू शकता. आता ह्या आठवड्यातून किती वेळा वापरायचं, तर आठवड्यातून बघा तुम्ही याला दोन वेळा वापरू शकता, तीन वेळा वापरू शकता, तुमच्या मर्जीप्रमाणे तुम्हाला जशी सवड मिळेल तसं तुम्ही वापरू शकता. पण कमीत कमी आठवड्यातून एकदा ते दोन वेळा वापरत जा. अशा पद्धतीने हे नियमित तुम्हाला फॉलो करायचं आहे. आठवड्यात पंधरा दिवसातच तुम्हाला, अ, जो रिझल्ट आहे तो दिसणारा आहे. बघा तुमचे केस जे आहेत बेबी हेअर्स येताना तुम्हाला दिसतील. व्यवस्थित मसाज जेव्हा आपण करतो तेव्हा बेबी हेअर्स आलेले तुम्हाला दिसतात त्या भागामध्ये, ज्या भागामध्ये केस जे आहेत ते विरळ झालेली आहेत. काहींना हा जो रिझल्ट आहे पंधरा दिवसानंतर दिसेल, काहींना हा रिझल्ट जो आहे तो एक महिन्यानंतर दिसेल. ज्याच्या त्याच्या शरीरावरती या रेमेडी ज्या आहेत त्या वेगवेगळ्या पद्धतीनं कार्य करतात, कमी म्हणजे कमी जास्त वेळ असू शकतो. याशिवाय आपल्याला काय करायचं आहे, थोडासा व्यायामसुद्धा खूप महत्त्वाचा आहे. म्हणजेच की व्यायाम म्हणजे काय की आपलं ब्लड सर्क्युलेशन जे आहे ते व्यवस्थित होण्यासाठी सकाळी म्हणा किंवा संध्याकाळी वॉक करणं किंवा चालणं थोडंसं महत्त्वाचं आहे. हे नियमित तुम्ही फॉलो केल्यानंतर तुमचे केस कितीही विरळ असतील तर ते दाट झालेले तुम्हाला नक्की दिसतील. तर अशा पद्धतीनं हे सगळं फॉलो नक्की कराल आशा करते. आणि हो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. काही सजेशन असेल, काही सांगायचं असेल ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता मला, माझ्यापर्यंत तुमचा संदेश तुम्ही पोहोचवू शकता. तर अशा पद्धतीने हे फॉलो नक्की कराल. आणि व्हिडिओला लाईक केला असेल, चॅनलला सबस्क्राईब केलं असेल, सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या पद्धतीचे जे व्हिडिओ आहेत ते मी नेहमी घेऊन येत असते. तर आशा करते व्हिडिओला लाईक केला असेल, चॅनलला सबस्क्राईब केला असेल. आणि हो, तुमच्या घरामध्ये, तुमच्या फॅमिलीमध्ये, तुमच्या पाहुण्यारावळ्यामध्ये जर कोणाचे केस विरळ असतील, जर कोणाला या व्हिडिओची खरंच गरज असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा, म्हणजेच की त्यांना हा व्हिडिओ शेअर नक्की करा. तर आशा करते व्हिडिओला लाईक केला असेल, चॅनलला सबस्क्राईब केला असेल आणि शेअरसुद्धा केला असेल. तर परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.